नाही, वसंत मोरे आणि वंचित हे काय गणितच मला कळत नाही आहे. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
कसे बरं?
आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींच्या ते मदतीला गेले होते, म्हणजे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोण ते मोहोळच ना, त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार आहे.
म्हणजे आंबेडकरांचं हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
फटका बसेल.
नाही, आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळख म्हणजे आंबेडकर ते वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.
का दिली असावी त्यांना उमेदवारी?
तेव्हा एक लक्षात ठेवा, इथला जो शोषित आणि वंचित आहे ना त्याला सर्वात जास्त समजतं की संविधान काढलं जाणार आहे आणि संविधान काढलं गेल्याने आपले हाल काय होणार आहेत हे इथला ओ बी सी, इथला B C, S C, S T जाणून आहे. ज्या पद्धतीने इथे प्रायव्हेटायझेशन होतं आहे, ज्या पद्धतीने शाळेंचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, एक नवीन समाज तयार होईल जो सगळ्यांपासून वंचित असेल आणि तो वंचित समाज म्हणजेच आजचा S C, S T, O B C.
अ,
त्यांना त्यांना व्यवस्थेतनं बाहेर काढण्याचं काम संविधान रद्द करून होणार आहे.
वसंत मोरे पवार साहेबांना
हे कुठल्याही नेत्यांनी त्यांना सांगायला नको, तेवढी त्यांना त्या मागासवर्गीयांना बुद्धी आहे की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर आपण टिकवलं नाही तर आपणच राहणार नाही.
आता काल जितेंद्र आव्हाड यांचं वक्तव्य तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल. ते म्हणतायत की वसंत मोरे माझ्यापेक्षा मोठे कलाकार आहेत.
मला वाटतं की हा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यांनी मला त्यांच्यापेक्षा मोठा कलाकार म्हणलं, परंतु वसंत मोरे हा कलाकार नाही आहे, हा कार्यकर्ता आहे. जितेंद्र आव्हाड साहेबांची कलाकारी आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकदा पाहिली असेल, परंतु वसंत मोरेचं कामसुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकदा आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं की ते स्वतःला कलाकार समजतात, मी स्वतःला कार्यकर्ता समजतो, हा फरक.
तुम्हाला तिकीट मुरलींची मुरली वाजवण्यासाठी दिले असा आरोप केला त्यांनी.
त्यांचं म्हणणं आहे की मला तिकीट दिले ते मुरलीची मुरली वाजवण्याकरता. मला असं वाटतं की मुरलीची मुरली वाजण्याच्या अगोदर यांची पुंगी का वाजली हे त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण जितेंद्र आव्हाड साहेबांनी करावं आणि मग त्यांनी ठरवावं की आता कोणाची पुंगी वाजणार आणि कोणाची मुरली वाजणार हे भविष्यात कळेल.
वसंत मोरे हे कुठं दलित चळवळीत होते, कुठल्या दलितांना वाचवण्याच्या आंदोलनात ते होते, संविधान वाचवण्यासाठी कुठं होते असा आरोप केलाय.
येणाऱ्या येणाऱ्या दोन दिवसामध्ये जो लाईव्ह मी करल त्याच्यामध्ये सगळ्यांना अख्ख्या महाराष्ट्राला कळेल की वसंत मोरे दलितांसाठी काय करतो आणि काय केलंय, हे सगळ्या समाजासमोर येईल. लोक त्यांच्या तोंडाने सांगतील. की मला वाटतं की जितेंद्र आव्हाड साहेबांनी एक प्रकारे मला मी कोणत्या दिशेला चर्चा केली पाहिजे आणि काय केलं पाहिजे असं मला मार्गदर्शन केलं आहे. म्हणजे ते त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रमोशनसाठी आले होते का डिमोशनसाठी आले होते तेच मला कळलं नाही. त्यांनी स्वतःहून काही गोष्टी कबूल केल्या की रवींद्र धंगेकर आता त्यांचं मतदान वसंत मोरे खाणार. म्हणजे मला वाटतं की सहा वर्षापूर्वी ज्या पक्षाची निर्मिती झाली एकोणीसशे दोन हजार अठरा एकोणीस साली ज्या पक्षाची निर्मिती झाली, विध लोकसभेनंतर जो पक्ष अवघ्या एक महिना अगोदर निवडणुकीला सामोरे गेला, अशा पक्षासाठी म्हणलं अशा पक्षाच्या बाबतीमध्ये विधान करत असताना सत्तर वर्षापूर्वीच्या पक्षाच्या सोबत आपण आहोत हे कदाचित जितेंद्र आव्हाड साहेब विसरलेले असतील आणि म्हणून तर ते म्हणतात की मतं खाण्यासाठी त्यांनी उभं केले. एक महिन्यामध्ये उभा राहिलेला पक्ष बेचाळीस लाख मतदान या श या राज्यामध्ये घेतो, ही वाखाणण्याजोगी बाब आहे. आणि मला वाटतं की आता या पाच वर्षामध्ये बरंच पाणी पुला खालून गेले, त्यामुळं आता ह्याच्यापेक्षा मोठे आकडे सहन करायची आणि उमेदवार निवडून येण्याची वाट जितेंद्र आव्हाड साहेबांनी पाहिली पाहिजे.